हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण BODMAS रूलनुसार पदावली सोडवणार आहोत. तर एका मुलाने कमेंट केलेली, एक शॉर्ट व्हिडिओ पाहून त्याने ते असंच एक उदाहरण ह्याच्या असं उदाहरणाचा लाँग व्हिडिओ बनवा म्हणून कमेंट केलेली. तर त्याच्यासाठी खास करून आणि ज्यांना जरूरत आहे त्यांच्यासाठी. तर तसंच एक हे उदाहरण आहे आणि बाकीची पण साधारण तशीच आहेत. तर आपण पहिलं तोंडी सोडून उत्तर लिहूया आणि नंतर एक एक सोडवून त्याची चेक करूया आपण आपलं उत्तर बरोबर आहे की चुकलं ते. चला मग पाहूया. आठ भागिले दोन गुणिले पाच कंस पूर्ण भागिले चार गुणिले तीन, हे गुणिले आहेत हां, लिहूया नंतर खाली, अधिक तीन सॉरी गुणिले तीन अधिक पाच वजा दहा, तर बरोबर किती ते आपण काढूया. आठ भागिले दोन किती येतात? बेचोक आठ, चार आले. नंतर पाच आहेत, गुणिले पाच, चार पंच वीस, वीस भागिले चार, चार पंच वीस, पाच आलेत. इथे गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा अधिक पाच किती झाले? वीस, वीस वजा दहा किती आले? दहा. हे आपलं उत्तर. आता हे बघूया. चार गुणिले तीन भागिले दोन कंस पूर्ण कंसाच्या बाहेर तीन वजा दहा अधिक दोन. बघा, चार त्रिक बारा, बारा भागिले दोन बेसक बारा, सहा. कंसाच्या बाहेर कोणतंही चिन्ह नाही, ह्याचा अर्थ काय? गुणिले सहा गुणिले तीन, होय ना? बघा, चार त्रिक बारा, बेसक बारा, सहा, सहा त्रिक अठरा, अठरातून दहा गेले किती राहिले? अठरातून दहा गेले दहा, आठ राहिले. आठ अधिक दोन दहा, याचं पण उत्तर दहा झालं. तशीच बनवली गणित मी. बघा आता आता इथे गुणाकार भागाकार नाही आहे, बेरीज वजाबाकी आहे, ते करूया आपण. पाच अधिक सात वजा दोन कंसाच्या बाहेर तीन भागिले पंधरा गुणिले दोन अधिक आठ वजा दोन, तर बरोबर किती? तोंडी करूया पहिलं. पाच आणि सात, सात पाच बारा, बारातून दोन गेले किती राहिले? दहा. दहा आणि हे गुणिले तीन, कंसाच्या बाहेर काही चिन्ह नाही म्हणजे दहा त्रिक तीस, तीस भागिले पंधरा म्हणजे पंधरा दुणे तीस, दोन गुणिले दोन म्हणजे किती आले? बे दुणे चार, चार अधिक आठ, आठ चार बारा, बारा वजा दोन बरोबर किती? दहा.
आता हे पण बघा गणित, गंमत बघा याच्यात. पाच अधिक सात वजा दोन कंसाच्या बाहेर तीन वजा बारा भागिले दोन अधिक एक. आता बघा हा गंमत. आता इथे भागिले नाही किंवा गुणाकार नाही, मध्येच वजा आलं आहे. हां, तर बघा आधी आपण कंसच सोडवतो ना पहिला, बोर BODMAS रूलनुसार आपण कंसच सोडवलो तसेच सोडवले, तसंच इथे पण सात पाच बारा, बारातून दोन गेले दहा, दहा त्रिक तीस, तीस वजा बारा केले. बघा तीस वजा बारा केले किती राहतात? अठरा. अठरा बे नवे अठरा, होय ना? नऊ, नऊ आणि एक दहा. पण हे उत्तर चुकलं, त्याचं कारण हे वजाचं चिन्ह आहे. तर हे आपण सोडून करूया. तर पहिलं हे गणित घेऊया. हं? पटापट आता सोडूया. हा एक गणित, आठ भागिले दोन गुणिले पाच कंस पूर्ण भागिले चार गुणिले तीन अधिक पाच. बघा आहे ना, हे गुणिले आहेत, अधिक पाच वजा दहा, उत्तर दहा येतं काय बघूया. बरोबर. आ कंस सोडवायचा पहिला. आठ भागिले दोन किती? बेचोक आठ, कंसातच ठेवूया, बेचोक आठ गुणिले पाच. बाकीचं आहे तसंच लिहायचं, भागिले चार गुणिले तीन अधिक पाच वजा दहा बरोबर. आता हे सोडूया. पाच चोक वीस, कंस सुटला, भागिले किती? चार गुणिले तीन अधिक पाच वजा दहा. आता वीस वीस भागिले चार हे सोडवायचं पहिलं. बोडमास BODMAS रूल असाच आहे ना, भागाकार कंस झाला की भागाकार, होय ना? ऑफ असलं तर ऑफ. तर चार वीस भागिले चार म्हणजे चार पंचवीस बरोबर पाच. चार पंचवीस गुणिले हे आता तीन आहे तसंच, अधिक पाच वजा दहा बरोबर. आता हे गुणाकार भागाकार झाला, आता गुणाकार, पात्रिक पंधरा अधिक हे पाच वजा दहा बरोबर पंधरा आणि पाच किती? वीस वजा दहा. किती आलं उत्तर? वीसमधून दहा गेले दहा. ह्याचा अर्थ काय? आपलं हे गणित बरोबर. आता दुसरं घेऊया. कंसात चार गुणिले गुणिले तीन भागिले दोन. आता गुणाकार पहिला आहे. बाहेर किती? तीन वजा दहा अधिक दोन. आपण रूलनुसारच जाऊया. हं? बघा, पहिला आपण कंस बघायचा, बरोबर? चार गुणिले तीन आहेत आणि भागिले दोन आहेत. बघा इथे चार त्रिक बारा, बारा भागिले दोन केले तर बेसक बारा, होय ना? मग आपण आता भागाकार रूलनुसार जर भागाकार कंसात पहिला बघितला तर तीन भागिले दोन, हां, मग आपल्याला असं लिहावं लागणार, बरोबर चार गुणिले तीन भागिले दोन असं लिहावं लागणार. हं? आता कंस पूर्ण करूया, पूर्ण करूया, हां, नंतर सोडूया. आता कंसाच्या बाहेर तीन वजा दहा अधिक दोन आहे तसेच. आता बघा हा कंस सोडवायचा आहे. मग असा बे एके बे, बे दुने चार असं होणार. तिरकस भागाकार असं कट करायचं असतं. वरचं जा होत नाही ना, हे मोठे आहेत, भागिले दोन आहेत. हे गणित कसं जर असं केलं तीन भागिले दोन तर हे बघा असं होतं, तीन भागिले दोन अपूर्णांकात येतं उत्तर. हे बघा बे एके बे वजा पाच, तीनातून दोन गेला एक. मग आपण भाग नसतील शून्य, हे भाग नसतील नाही, याला भाग जात नाही, मग हे बाकी उरली. हा, आता इथे अजूनही अंक नाही, मग आपण काय करतो, दशांश चिन्ह इथे पॉईंट घेतो, हा एक आहे, इथे पॉईंट घेतो आणि मग ह्याच्यावर शून्य घेऊन बे पंच दहा असं गणित सोडवतो. हां, हे झालं एक पॉईंट पाच येणार. मग इथे जर एक पॉईंट पाच आलेत कुठे, इथे हे गणित सोडवलं आणि तर तसंच हे अपूर्णांकात पण उत्तर मग सगळं अपूर्णांक हवं तर आपण सोडवू शकतो. पुन्हा हे गणित ह्या प्र प्रमाणे पण सोडवू शकतो, पण हे कठीण पडतं, हे सोपं पडतं. हां, उत्तर बरोबर येणार.
बघा पॉईंटमध्ये जरी उत्तर आलं, चला सो मनाची खात खात्री करून घेऊया. इथे बघा दोनने भागलं, पॉईंटमध्ये उत्तर आलं, हां एक पॉईंट, त्याचा आपण गुणाकार केला, एक पॉईंट फाय गुणिले चार, चार पंच वीस, वीशी शून्य, आजचे किती दोन, चार एके चार आणि दोन किती, चार आणि दोन सहा. आता बघा हे पॉईंट नंतर एक, ह्या पॉईंट नंतर एकच अंक आहे, मग असं केलं, याचा अर्थ काय सहा झालं ना उत्तर, बघा आहे ना, तर तसं आहे, उत्तर चुकत नाही. आता रूलनुसार आहे मग तसं करूया, हे सोपं पडतं. हां हे बघा हे उत्तर चुकत नाही, थोडं कठीण पडतं, एवढं लक्षात ठेवा. झालं, हे आपलं इतकं झालं. मग आता आपण लिहूया पुन्हा, बरोबर दोन गुणिले तीन लगेच करूया का, कंसात लिहूया, कंसात लिहूया तर चला दोन इथे राहिलेत, बे के बे, बे दुने चार, हां दोन राहिलेत, गुणिले तीन आहेत, पूर्ण झालं. आता हे तीन वजा दहा अधिक दोन, आता हे सोडूया, बरोबर तीन दुने किती सहा. आता कंसाच्या बाहेर कोणतंही चिन्ह नाही, याचा अर्थ काय गुणिले, गुणिले तीन वजा दहा अधिक दोन झालं. आता सहा त्रिक अठरा, तीन सक अठरा, गुणाकार कोणत्याही बाजूने करा, बेरीज गुणाकार होय ना, तीन सक अठरा, अठरा आले, वजा दहा अधिक दोन बरोबर अठरातून दहा गेले तर आठ राहतात आणि आठ आणि दोन किती दहा. आणि आपण जरी असं केलं, हे अठरा अधिक आहेत, अधिक दोन घेऊया पहिले रूलनुसार, हां नंतर वजा, बरोबर बघा अठरा आणि दोन किती वीस, वीस वजा दहा किती आलं उत्तर, वीसातून दहा गेले दहा आलं उत्तर, म्हणजे आपलं हे सुद्धा गणित बरोबर. हं? आता आपण ही दोन गणितं सोडवायची, ही दोन झाली आपली, ही दोन राहिलीत, हां ही दोन गणितं तर लिहूया आपण इथे. लक्ष द्या, हां बोलण्याकडे पण लक्ष द्या माझ्या.
पाच अधिक सात वजा दोन कंसात पाच अधिक सात वजा दोन कंसाच्या बाहेर तीन भागिले पंधरा गुणिले दोन अधिक आठ. आपलं याचं पण उत्तर तोंडी दहा झालं आहे, नंतर बघूया. हां, दोन, हां बरोबर दहा इथे लिहून ठेवते मी. इथे सोडवलं तेच इथे मी लिहून ठेवते, आता काय सोडवत नाही परत. आता आपण सोडवूया सरळ रूलनुसार. पहिला कंस सोडवायचा आहे, बरोबर. चला, पाच आणि सात बारा, बारातून लगेच दोन घालूया का कंसात ठेवूया? चला कंसात ठेवूया. सात पाच बारा लिहूया, वजा दोन कंसात ठेवूया, बाहेर तीन भागिले पंधरा गुणिले दोन अधिक आठ वजा दोन. हा, हे तसंच लिहायचं आहे, मी पटापट लिहिते. हां, जे समजवायचं आहे ते सावकाश समजावते. हं? आता बारातून दोन गेले, किती राहिले? दहा राहिले. दहा कंसाच्या बाहेर तीन भागिले पंधरा गुणिले दोन अधिक आठ वजा दोन. झालं. आता आपण बघा कंस काढून टाकूया. दहा, आता कंसाच्या बाहेर काही नाही याचा अर्थ काय? गुणिले किती? तीन भागिले पंधरा गुणिले दोन अधिक आठ वजा दोन. हां, आता काय करायचं? हे केलं तरी चालतं. बघा, तीन दहा तीस, तीसला पंधराने भागलं तर किती येतं? पंधरा दुने तीस आणि दोन गुणिले दोन चार, इथपर्यंत चार उत्तर येतं. पण आपण रूलनुसार जाऊया. चला, हं, आता बघा तसंच लिहावं लागणार. बरोबर दहा गुणिले तीन भागिले पंधरा भागिले पंधरा, पंधरा झाले. आता गुणिले किती आहेत? दोन गुणिले दोन अधिक आठ अधिक आठ वजा दोन झालं. आता बघा असे कट होतात काय? असे उभे तिरकस असे. बेच्या पाड्यात तर पंधरा नाही आहेत, दहाच्या पाड्यात पंधरा नाही आहेत, पण दहाला आणि पंधराला पाचने भाग जातो. इथे बघूया पहिलं. असं केलं तरी चालतं. पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, मग तीन एके तीन, तीन एके तीन असं पण होतं. असं घालूया. तीन एके तीन, तीन पाची पंधरा, आता पाचने दहाला जातो आहे. पाच एके पाच, पाच दुने दहा. झालं, खालचं कट झालं. एक म्हणजे काही नाही समजायचं, कारण हे सगळ्यांच्या खाली एक एक आहेच, तो आपण लिहित नसतो खालचा एक. हं? काही नाही याचा अर्थ एक आहे खाली. हां, आता दोन इथे एक आहे, हां, गुणिले एक. आपण आहे तसं पहिलं सोडवून घेऊया. बरोबर, हे दोन लिहूया, गुणिले चिन्ह आहे ना, गुणिले लिहायचं. हा एक गुणिले दोन अधिक किती आहेत? आठ, वजा किती आहेत? दोन लिहिले. आता काय आहे? भागाकार इथे झाला. हां, आता रूलनुसार पहिला गुणाकार, एक एक गुणाकार करूया, एकदम केले तरी चालतात. बघा, बे एके बे, बे दुने चार, बरोबर. आपण इथे करूया बे एके बे गुणिले पुन्हा दोन अधिक आठ वजा दोन, बरोबर बे दुने चार अधिक आठ वजा दोन. बघा, आठ चार बारा वजा दोन बरोबर किती आले? बारातून दोन गेले दहा. झालं, हे पण आपलं गणित बरोबर. हे बघा, तिसरं पण बरोबर. हे आपलं चुकलं बघा, दहा उत्तर आलं पण हे चुकलं का ते आता मी सांगते. कंसात पाच अधिक सात वजा दोन, कंसाच्या बाहेर तीन वजा, या वजामुळे किती गोंधळ झाला आहे तो बघा. हां, कशाला रूल वापरायचा काय ते बघा. हं? याचं उत्तर आपण दहा लिहिलं आहे, ते चुकलं आहे. हां, याचं उत्तर किती आहे ना ते मी सांगते तोंडी बघा. सात पाच किती? बारा. बारातून दोन गेले दहा. हं? दहा गुणिले दहा गुणिले तीन किती आले? तीस. इथे लक्षात ठेवा की इथे तीस आलेत. हं? आता हे वजा चिन्ह तसंच ठेवा आणि ह्यांचा भागाकार करा. बेसक बारा किती येणार? सहा. तीस वजा सहा येणार. हं? मग तीसातून सहा गेले चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस. रूलनुसार जरी तीस अधिक एक केलात पहिले आणि एकतीस झाले आणि एकतीसातून सहा गेले तरी सुद्धा पंचवीसच राहतात. चला, हे उत्तर लिहिलं आपण. आता सोडवा.
रूलनुसार पहिला कंस सोडूया. आता पटापट सोडू, समजलं नाही एक स्टेप तुम्हाला कळली ना, आता पटापट आपण सोडवूया. सात पाच बारा, बारातून दोन गेले किती? दहा. कंस काढला, संपला कंस. हां, गुणिले किती? तीन. कंसाच्या बाहेर काही नाही म्हणजे काय? तीन. वजा बारा भागिले दोन अधिक एक बरोबर किती? बरोबर. आता हे केलं तरी चालतं पहिलं हे आणि हे एकदम. हां, करूया चला. दहा त्रिक तीस वजा, हे मात्र लगेच करायचं नाही, पहिला भागाकार. बेसक बारा, सहा अधिक एक. आता आलंय ना लक्षात? तीस आपण तसेच लिहूया रूलनुसार, अधिक एक घेऊया, वजा सहा बरोबर तीस आणि एकतीस, एकतीसमधून सहा गेले पंचवीस, होय ना? बघा पंचवीस आणि पाच तीस आणि एक एकतीस, होय ना? म्हणजे सहा, पंचवीस आणि सहा एकतीस की नाही? मग एकतीसमधून सहा गेले पंचवीस. आलं उत्तर बरोबर? फक्त या चिन्हामुळे बघा काय झालं ते. या चिन्हाचा विचार नाही केला, हे जर पहिलं सोडवत गेलो आपण तर किती उत्तर आलेलं? दहा उत्तर आलेलं आहे. बघा हे आपलं उत्तर चुकलेलं, तर ह्याचं बरोबर उत्तर कोणतं आहे? पंचवीस. हे बरोबर उत्तर, हे चूक. आलं लक्षात? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. असंच काही हवं असेल तर मला कमेंट करून सांगा. चला.